आजा.
এইদিকে যাবে না.
वो हाय करो, तुम भी हाय करो, हाय हाय करो, हाय करो.
नमस्कार मंडळी, मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही गेलो होतो शॉपिंगसाठी मॉलमध्ये आणि या ठिकाणी खूप छान असं ख्रिसमसचं डेकोरेशन केलं होतं.
सॉरी. हम्म आता उभी राहतेस.
दरवर्षी ख्रिसमसला या ठिकाणी खूप सुंदर सुंदर डेकोरेशन्स असतात आणि यावर्षी तर पूर्ण कॅसल उभा केला होता आणि खूप सुंदर डेकोरेशन होतं. सगळी लोकं ना इथे अवतीभोवती फोटोज काढत होती, तर म्हटलं म्हटलं की चल माझा पण फोटो काढा आणि मस्तपैकी फोटोशूट केला आणि मग गिफ्ट घेऊन घरी निघालो. तर रस्त्यामध्ये ना संध्याकाळ झाली होती आणि एवढं छान असं आकाश झालं होतं, पिंकिश रेडिश, खूप सुंदर वाटत होतं. घरी येऊन थोडासा आराम केला आणि लगेचच बड्डेसाठी निघालो आम्ही. अजिबात आराम झाला नव्हता. अगोदरच्या दिवशी माझा बड्डे होता, तो दिवस पूर्ण कामात गेला होता आणि नेक्स्ट डेला अगोदरच्या दिवशी जो पसारा झाला होता ना घरामध्ये, तो पसारा आवरण्यामध्ये तरी देखील पूर्ण झाला नव्हता. आमच्याच बिल्डिंगमध्ये सेकंड फ्लोअरला असते. मग लगेचच बड्डेच्या ठिकाणी आलो आम्ही आणि तुम्ही सजावट बघू शकता, सुंदर सजावट केलेली होती बड्डेसाठी. लहान मुलांचा बड्डे असला की अशी घर भरून सजावट असली की बरं वाटतं.
अरे दैया रे दैया.
केक बघून मुलं एवढी खुश झाली, बापरे. त्यांचा फेवरेट गेम फुटबॉल आहे, फेवरेट प्लेयर रोनाल्डो आहे आणि तसंच तो केक देखील बनवून आणला होता.
हाय करो, तुम भी हाय करो, हाय हाय करो, हाय करो.
बड्डे सेलिब्रेट झाला, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आणि सगळेच खूप थकलो होतो. त्यानंतर मी अजिबात व्हिडिओ शूट नाही केला. आता नेक्स्ट डेला सकाळी उठल्याबरोबर मनोजचा टिफिन, त्याचं ऑफिस, हे सगळं रुटीनचं काम सुरू झालं आमचं. सॅटर्डे संडे होता आणि मग मार्केटला पण नाही जाता आलं. सॅटर्डेला गेलो होतो बिग बास्केटमध्ये, पण ज्या काही भाज्या आणल्या होत्या त्याचा सगळं मी पुलाव बनवून टाकला होता आणि भाज्या नव्हत्याच घरामध्ये. मग काय बनवायचं टिफिनला हा प्रश्न होता. तर मग आद अगोदरच्या रात्री चवळी भिजत घातली होती. तर चवळीची आणि बटाट्याची रस्साभाजी केली होती आणि रस्साभाजी कुकरला केली ना की लगेच होऊन जाते, जास्त वेळ पण नाही लागत. कुक मिक्सरमधून मसाला वाटून घ्यायचा आणि कुकरला फोडणी लावून एक चार शिट्ट्यांमध्ये चवळी आणि बटाटा जो आहे छानपैकी शिजून येतो. आणि सलग दोन दिवस बड्डे होते, धावपळ होती, कामं होती, त्यामुळे तुम्ही पाठीमागे बघू शकता पसारा भयंकर होता. म्हणजे पसाराच पसारा होता घरामध्ये, काहीच आवरलेलं नव्हतं. या ठिकाणी नाश्ता रेडी होत होता, एका ठिकाणी बटाट्याची आणि चवळीची रस्सा भाजी देखील रेडी झाली होती मनोजच्या टिफिनसाठी आणि खूप छान झाली होती, खूप टेस्टी झाली होती. तर याची रेसिपी देखील मी टाकणार आहेचच, ती रेसिपी देखील तुम्ही नक्की चेक करा. मी ॲक्च्युली दोन दिवसांच्या दगदगीमुळे खूप थकले होते आणि आज अजिबात टिफिन बनवायचा किंवा डब्बा बनवायचा, नाश्ता बनवायचा अजिबात मूड नव्हता. पण काय करायचं, उठून बनवावंच लागतो, म्हणून डोळ्यावर झोप होती आणि हात चालू होते तरी देखील.
तर या ठिकाणी मनोजचा टिफिन देखील रेडी झाला होता आणि नाश्ता देखील रेडी झाला होता. प्लेन बेसनाचा पोळा केला होता किंवा डोसा केला होता. तर याबरोबर मला चटणी देखील करायची होती, पण चटणी करण्यासाठी ना तेवढा वेळ नाही पुरला. मग जी भाजी केली होती ना चवळीची आणि बटाट्याची, त्या रस्सा भाजीबरोबर आम्ही बेसनाच्या पोळ्या खाल्ल्या आणि टेस्टी लागल्या, छान लागल्या. म्हणजे चटणीचीच गरज आहे असं नाही आहे. तर भाजीबरोबर देखील या पोळ्यांना तेवढ्याच चविष्ट लागल्या, त्याच्यापेक्षा जास्त चविष्ट लागल्या. तर अशा प्रकारे मनोजचा टिफिन रेडी झाला, बड्डे सेलिब्रेशन झालं आणि हा जो विकेंड होता ना आमचा खूप धावपळीचा गेला. सकाळचा नाश्ता आमचा एकत्रच असतो, तर अशा प्रकारे आम्ही नाश्ता करून घेतो आणि हा जो व्लॉग आहे हा इथेच संपवत आहे मी. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.